करीत आहोत. त्याच्या आधी आपण विठ्ठलाचा गजर करूया.
मला असं वाटतं की प्रेक्षकांमध्ये जर लाईट लागली तर बरं होईल. जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. आत्तापर्यंत सगळे एकदम शांत बसलेले आहेत. आपण विठ्ठलाचा गजर करूया. अरे हो, मोठ्याने येऊ देत जरा, एनर्जी दिसू द्या. हाऊस the जोश ये बात. जरा थोडं इफेक्ट नाही, सोपा आहे, अगदी अर्ध्या मिनिटाचा गजर, टाईममध्ये बसेल एवढाच. घेऊया. Hello check. Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.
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 Vitthal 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 Jai Hari Vitthal.
Vitthal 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 Jai Hari Vitthal.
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 Vitthal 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 Jai Hari Vitthal.
Vitthal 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 Jai Hari Vitthal.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला महाराज की जय. आता ऐकूयात भारूड. टाळ्या होऊन जावे.
ए सोनाबाई सोनाबाई सोनाबाई, चल चल माझ. ए सोनाबाई सोनाबाई सोनाबाई, चल चल माझं चल. कुट्ट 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 कुट्ट. अगं मी चालले मसनात मरायला, येतेस का? मसनात मरायला? अगं मी चालले पंढरपूरला, चल चल चल. बघ बघ बघ, आलं पंढरपूर. सावळ्या विठ्ठलाची मूर्ती दिसायला लागली, चंद्रभागा नदी दिसायला लागली, वारकऱ्यांच्या दिंड्या दिसायला लागल्या, सकल संतांचं दर्शन मला झालं. हो, फक्त तुलाच झालं, मला नाही झालं. म्हणून मी म्हणते, या या शेजारणीनं कुणी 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 अगं टकले तूच. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया. मला.
पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या पंढरपुरात तुळशीच्या बागा,
अन मला नाही इथं बसायला जागा.
अगं ए, तुझे बसायचं काय घेऊन बसलीस? आता मला सांग, इथे तुळशीच्या बागा का आहेत?
नाही माहिती.
अगं विठ्ठलाला तुळस लई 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 आवडते. आता मला सांग, आपल्या घराच्या अंगणात आपण तुळस का लावतो?
वास घ्यायला.
अगं तुळस आपल्याला ऑक्सिजन देते, मोठमोठ्या आजारांवरती गुणकारी आहे. म्हणून मी म्हणते, या या शेजारणीनं कुणी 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 आकडच के तूच या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, अन मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
कुणी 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 कुणी
या या चंद्रभागेचं मंगल पाणी,
अन मीने पिली मंगालो वाणी.
अगं ए, चंद्रभागेचं पाणी काही गढूळ नाहीये, गढूळ तुझं मन आहे मन. एक काम कर, विठ्ठलाच्या नामस्मरणाने तुझं मन शुद्ध कर. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन चंगा तो कटोती में गंगा. अगं बाई, आता मला सांग, या चंद्रभागेत कोणी हात धुतय, कोणी पाय धुतय, कोणी तोंड धुतय, कोणी कपडे धुतय. म्हणून माझी विनंती आहे, चंद्रभागा काय कुठल्याच नदीत कोणाला आंघोळ घालू नका आणि नद्या स्वच्छ ठेवा. म्हणून मी म्हणते, या या शेजारणीनं
कुणी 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 कुणी.
अगं दाढीवाले काय तोंडी तूच ना ग?
मीच का?
हो तूच. या या शेजारणीनं बरं केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, धन्यवाद धन्यवाद.